नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? बरे आहेत का? आता आम्ही जवळजवळ पोचलेलो आहोत आणि आता इथून फक्त 60-70 किलोमीटर रायगड राहिलेला आहे. आणि या ठिकाणी आहेत किशोर भाऊ, या ठिकाणी आहेत आपले रमेश भाऊ आणि या ठिकाणी आहेत संभाजी बंधू.
रमेश बंधू, हे आहेत संभाजी गुले.
आणि आमच्या 2-3 गाड्या ज्या आहेत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी येतील आता आणि तो आपण त्यांची वाट बघत या ठिकाणी थांबलेलो आहोत. आणि आत्ता सध्या आम्ही 4च जण या ठिकाणी रस्त्याच्या बाजूला गाडी लावून उभे आहोत.
आता दिवस मावळायला चाललाय.
आणि या आता संध्याकाळचा कमीत कमी आता 6:30चा टाईम झालेला आहे.
इकडे दाखवा, दिवस मावळायला चालला आता.
या ठिकाणी दाखवतो तुम्हाला, 6:30चा टाईम झालेला आहे. पाठीमागे तुम्ही बघू शकता सूर्य मावळत आहे आणि तो डोंगराच्या पलीकडे मस्त असा सुंदर नजारा तुम्हाला बघायला भेटू शकतो. सुंदर असा नजारा तुम्हाला बघायला भेटू शकतो. या ठिकाणी आपण मस्तपैकी नजारा आहे. या ठिकाणी हायवे आहेत आणि आपण हायवेवरून रायगड आपला 60-70 किलोमीटरच आहे. वातावरण आहे आणि हा पूर्ण कोकण बोलतात ना दादा? रमेश भाऊ, हे कोकणचा भाग आला ना पूर्ण?
कोकण कोकण.
हो हो. तर मित्रांनो, हा कोकणचा भाग आहे आणि आमची येण्याची फर्स्ट टाइमच वेळ आहे आणि रायगडला भेट देण्याची भरपूर इच्छा असते आणि आज आमची ती साकार झालेली आहे आणि आपण ती साकार करण्यात भरपूर जणांचा तरुण पोरांचा हे आहे.
झेंडा बरोबर करा ना तो.
तुम्ही बघू शकता रिक्षावाले चाललेले आहेत. एक अजून पाठीमागून आहे.
ही बघा, एक दुसरी गाडी आली.
आता हे दोन पुढे जात आहे, दोन गाड्या गेलेल्या आहेत आणि टोटल आपल्या 4 गाड्या आहेत. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचा झेंडा कसा फडकतो बघा ना.